नमस्कार, माझं नाव उमेश गाईट. आपण आज बघणार आहोत GIS Geographical Information System या तंत्रज्ञानाविषयी थोडक्यात माहिती.
Geographic Information System म्हणजे GIS, यालाच आपण मराठीत भौगोलिक माहिती प्रणाली असेही म्हणतो. तर GIS म्हणजे काय? तर आपण गुगल मॅपवर रस्ता शोधतो किंवा हवामानाचा नकाशा आपण सर्वांनीच बघितला असेल, तर हे सर्व GISचं काम आहे. संगणकावर नकाशे वापरून जग समजून घेणं हा GISचा खरा वापर आहे. पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेऊया GIS म्हणजे काय, ते कसे काम करते आणि GISचा उपयोग कुठे कुठे होऊ शकतो आणि कुठे कुठे उपयोग होत आहे. तर Geographical Information System हे एक असं तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये नकाशा आणि माहिती डेटा एकत्र केली जाते. प्रत्येकी रस्ता, शाळा, नदी यांना माहिती जोडलेली असते. उदाहरणार्थ, एखाद्या शहरात सर्व हॉस्पिटल नकाशात दाखवायचे आहे आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये किती बेड अवेलेबल आहे, डॉक्टरची संख्या किती आहे हे सांगायचे आहे. हे सर्व आपण GISवर करू शकतो. तर GIS का गरजेचे आहे? तर जगातील बहुतेक प्रश्न एखाद्या ठिकाणाशी संबंधित असतात, म्हणून GIS महत्त्वाचे आहे. उदाहरण बघा, नवीन रस्ता कुठे बांधायचा आहे, पूर किंवा भूकंप कुठे झाला हे शोधायचे आहे, ॲम्ब्युलन्ससाठी शॉर्टकट रस्ता शोधायचा आहे, शेतकरी, व्यापारी, आपत्ती व्यवस्थापन या सर्वांमध्ये आपण GISचा वापर करीत आहोत. यामुळे वेळ, पैसा दोन्हीची बचत होते, निर्णय आपण अचूक आणि चांगल्या प्रकारे घेऊ शकत आहे. तर या सर्वांमध्ये GIS हे गरजेचे आहे. तर GIS कसे काम करते? तर GISमध्ये माहिती ही लेअर म्हणून साठवली जाते. जर आपण बघितलं तर पुढील आकृतीमध्ये आपल्याला दिसतंय की आपली जी लेअर आहे, ॲक्च्युअली लेअर बाजूला दिसते, जो फायनल नकाशा तयार होईल आणि त्याच्यामध्ये इतर लेअर दिसत आहे. जसं की मी सांगितलं, GISमध्ये आपण माहिती लेअर म्हणून साठवली जाते. उदाहरणार्थ घ्यायचं गेलं तर तुमच्या गावचा नकाशा, तर आपण एक लेअर रस्त्याची बनवू शकतो, दुसरी लेअर पाण्याचे स्रोत जसे की नदी, नाली, तलाव हे दाखवणारे बनवू शकतो, तिसरी लेअर लोकसंख्येची बनवू शकतो आणि इतर काही लेअर जसे की झाडे, झुडपे, इतर काही माहिती आपल्याकडे असेल तर त्याची एक वेगळी लेअर तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आपण GISमध्ये लेअरमध्ये काम करतो. तुम्ही हव्या त्या लेयर्स बंद चालू करू शकता आणि त्या एकत्र बघू शकता. GISमध्ये विश्लेषण म्हणजे डेटाचे ॲनालाइज करणे सोपे जाते आणि ते थोडक्यात करता येते. जसं की 10 किलोमीटरच्या आत कोणती गावे आहे, गावांना कोणते हॉस्पिटल सर्वात जवळ आहे, हे आपण QGISमध्ये किंवा ArcGIS अशा सॉफ्टवेअरचा वापर करून हा GISचा वापर आपण करू शकतो. प्रत्यक्ष उदाहरण जर बघितलं तर GIS कुठे कुठे वापरला जातो, तर शहराचे नियोजन, रस्ते, शाळा, बागा, जंगलतोड किंवा वन्यजीव ट्रॅक करायला. आपण सर्वांनीच कोरोना काळ अनुभवला आहे. त्यामध्ये पेशंटची संख्या म्हणजे कोरोना पेशंटची संख्या कुठे जास्त आहे, कुठे कमी आहे, कोणत्या ठिकाणी पेशंट जास्त असल्यामुळे हॉटस्पॉट ओळखायला आपण GISचा वापर केला आहे. शेतकऱ्यांना कुठे काय पिकवावे हे ठरवायला पण आपण GISचा वापर करत आहे. अगदी झोमॅटो, स्विगी यासारख्या ॲप्सही तुमचा पत्ता शोधायला GISचा वापर करतात. तर हे होतं GIS, जग समजून घेण्यासाठी एक ताकदवान साधन. तर आपण बघूया GISचा उपयोग भूमी अभिलेख विभागात कसा होतो. आपल्याला माहीतच आहे, प्रत्येक शेतजमीन, प्लॉट, रस्ता, नाला यांचं मोजमाप, नोंदणी आणि नकाशा तयार करणे, नकाशे संधारण करणे, रेकॉर्ड संधारण करणे हे भूमी अभिलेख विभागाचे काम आहे. हे काम पूर्वी कागदावर आणि जुन्या पद्धतीने व्हायचे, पण आता संगणक आणि GISमुळे हे काम जास्त जलद, अचूक आणि पारदर्शक झाले. GIS काय आहे आणि का वापरतो? तर भूमी अभिलेख विभागात याचा उपयोग खालील कारणांसाठी होत आहे. गावचा नकाशा डिजिटल स्वरूपात तयार करणे, जमिनीचे गट, गट क्रमांक वेगवेगळ्या रंगात दाखवणे, जमिनीची मोजणी करून क्षेत्रफळ अचूक काढणे, जमिनीवर असलेले झाडे, विहिरी, रस्ते यांचा डेटा टाकणे, नकाशा आणि सातबाराची नोंद एकत्र बघता येते. तर हे कसे काम करते? गावचा कागदी नकाशा स्कॅन करून डिजिटल केला जातो. त्याला जिओ रेफरन्सिंग करून जमिनीवरच्या अचूक कॉर्डिनेट्स जुळवले जाते. मग त्यात प्रत्येक प्लॉट, गट वेगळा वेगळा लेअरवर तयार केला जातो. GISमध्ये आपण हे सगळं एका क्लिकवर बघू शकतो. उदाहरणार्थ, एखाद्या गावात गट क्रमांक 323ची जमीन शोधायची असेल तर GISमध्ये तो गट क्रमांक निवडला की तो प्लॉट नकाशावर ठळक होतो. यामध्ये एखाद्या जमिनीचे क्षेत्रफळ, शेजारील मालक कोण आहेत हे बघणं, रस्त्यापासून किती अंतरावर आहे हे सहज कळते. तर GIS वापरल्यामुळे भूमी अभिलेख विभागाला खालील फायदे होत आहे. मोजणी अधिक अचूक होत आहे, वेळ आणि कामकाज कमी लागत आहे, पारदर्शकता वाढते, कोणीही नकाशा बघून माहिती मिळवू शकतो, जुन्या नकाशाचे डिजिटल संग्रहण करणे सोपे झाले आहे, वाद मिटवताना कोर्टात किंवा अधिकाऱ्यासमोर अचूक नकाशा दाखवता येतो, जुने रेकॉर्ड शोधणे आणि ते संधारण करणे अधिक सोपे झाले आहे.